शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लॉवरच्या आवकेत आज मोठी वाढ पाहायला मिळते. आवकेत वाढ होऊन बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळत आहे. कोबीची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. मक्याची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचेच पाहायला मिळत आहे. काकडीच्या आवकेत मोठी वाढ पाहायला मिळते. चवळीच्या आवकेत देखील वाढ वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला मिळत आहे. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाली बीट?
तीनशे साठ
तीनशे साठ रुपये दहा किलो, छत्तीस रुपये किलो.
दहा किलो,
किती गोणी आहेत? तीनशे साठ झाले. हे एकवीसचं वक्कल आहे, तीनशे साठ झाले.
एकवीस
गोळा होता का मोठा?
गोळा एक होता तो दोनशे न एकाहत्तर.
तो काय झाला? कोणता गोळा आहे का दोनशे एकाहत्तर झाला? मला वाटतं काल होती ना बीट आपली, कारण का
काल होती ना रुपये झाली काल.
काल चारशे झालं. काल किती गोणी होत्या?
काल चारशे झाले. काल अकरा होत्या आणि एक गोळा होता.
ओके. आज आवक कशी वाटते बरं?
अहो थोडी जास्त वाटते आज,
म्हणजे कालपेक्षा थोडीशी जास्त आहे का जास्त आहे?
नाही थोडी जादा आहे, थोडी थोडी वाढली.
थोडी वाढलेली आहे. ओके. बीट तीनशे साठ रुपये दहा किलो. धन्यवाद. रुपये दहा किलो गोळा बीट दोनशे सत्तर. हे काय झाले डेरे मामा?
मला विचारे तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस रुपये दहा किलो. कालचं चोक्कल आहे का?
नाही, दुसरी कालची संपली, आता हे नवीन चालू झाली, पण ते आता मुरमाडातली आहे ना
संपले. नवीन. हा, जरा जाड मुळी आहे, कॅस आहे मुळीला. तीनशे तीनशे तीस रुपये दहा किलो बीट.
तीस.
गोळा बीट दोनशे पासष्ट रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे पासष्ट. एकशे पन्नास रुपये दहा किलो बीट, एकशे पन्नास रुपये दहा किलो.
बुगी बीट एकसष्ट रुपये दहा किलो बुगी बीट. बदला बीट साठ रुपये दहा किलो, शेतकरी अक्षय शेठ. गोळा बीट दोनशे पन्नास रुपये दहा किलो, गोळा बीट दोनशे पन्नास रुपये, ओव्हर साईज बीट आहे. बीट एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, बुगी बीट एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. बीट तीनशे दोन रुपये दहा किलो, बीट तीनशे दोन रुपये दहा किलो, दहा गोणीचं उक्कल आहे, तीनशे दोन झाले. बदला बीट सत्तर रुपये दहा किलो, बदला बीट सत्तर रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो, गोळा बीट दोनशे एक्कावन्न दहा किलो. बीट तीनशे एक्कावन्न रुपये. बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो, एक्क्याण्णव रुपये दहा किलो बीट. बुगी बीट आहे, चार गोणीचं वक्कल. बीट तीनशे तीस रुपये दहा किलो, तीनशे तीस रुपये दहा किलो बीट. किती गोणीचं वक्कल आहे भावने?
हे नऊ गुणी.
नऊ गोणीचं वक्कल आहे का? आज पहिल्यांदाच आणलंय का?
हो, आज पहिल्यांदा आली.
व्हरायटी कोणती आहे बॅची?
हे अजित रोहित आहे.
जरा मुळी जाड आहे बरं याची.
हे डबल डबल हे झालेलं आहे आता ना. पहिल्यांदा पण बीटच होता, आता परत त्याच्यावर पण बीटच आहे.
हा बिटो बीट असल्यामुळं जरा जाड मुळी.
हो.
राणा भुरकाट आहे का काळवाट आहे?
अं, दोन्ही पण आहे, काळवट पण आहे आणि मुरमाट पण आहे.
मिक्सचर पण आहे.
हो.
किती डब्याची बीट आहे?
ही दहा डब्याची बीट आहे.
दहा डब्याची. दहा डब्याला किती माल निघन साधारणतः?
तरी अंदाजे दोनशे पावणे दोनशे गोण निघायच पाहिजे.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
हो, आ- पहिल्यांदा एकदा नारायणगावला नेलं, हे दुसऱ्यांदा इथं आणलं.
विरळून काढताय का सरसाटा?
वेरावळून.
किती दिवसात निघाले?
हे कंप्लीट पावणे दोन महिन्यात चालू झाले.
पावणे दोन महिन्यात चालू झाले. कोणतं गाव तुमचं?
येडगाव.
नाव काय?
वैभव संतोष काशीद.
आज बीटच्या बाजार कुठपर्यंत निघाल्या? कुठपासून कुठपर्यंत?
आज अं, अंदाज अं, तीनशे अं, तीनशे सत्तर ते ऐंशी पर्यंत आहे.
तीनशे सत्तर ते ऐंशी पर्यंत.
ऐंशी पर्यंत.
कुठपासून आहेत? कमीत कमी काय आहेत?
अं, शंभरपासून.
शंभर पासून आहेत.
हो.
ओके, धन्यवाद. बीट तीनशे सत्तावीस रुपये दहा किलो बीट. नऊ गुणीचं वक्कल आहे, तीनशे सत्तावीस रुपये दहा किलो. शेतकरी हे आहेत. बीट दोनशे सत्तर, वीस गोणीचं वक्कल आहे, दोनशे सत्तर. शेतकरी धुमाळ. सुपर व्ही आय पी मका असतील तर एकशे वीस ते एकशे तीस पस्तीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी मका असतील तर नव्वद ते एकशे दहा रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर सत्तर ऐंशी ऐंशी रुपये, सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो हलक्या क्वालिटी मका या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कोबी एकशे साठ रुपये दहा किलो, एकशे साठ रुपये दहा किलो कोबी नारळगड्डा आहे. सुपर कोबी एकशे साठ रुपये. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो, कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो.
कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. कोबी मोठी साईज आहे. कोबी एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. कोबी एकशे पंचेचाळीस रुपये दहा किलो. आज super V I P flower असतील तर शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मिडियम क्वालिटी फ्लावर असतील तर ऐंशी रुपये ते नव्वद रुपये दहा किलो. हलक्या फ्लावर असतील तर साठ ते सत्तर रुपये दहा किलो. बदला फ्लावर असेल तर तीस रुपये चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लावरच्या आवकेत मात्र आज मोठी वाढ होताना दिसत आहे. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे दहा रुपये. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी शंभर रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पंधरा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पंधरा. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे दहा रुपये. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. सुपर फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे. सफेद काकडी ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो. सफेद काकडी ऐंशी ते शंभर. अवकेत वाढ. हिरवी काकडी साठ रुपये ते शंभर रुपये दहा किलो. हिरवी काकडी अवकेत प्रचंड वाढ. कारले तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो कारले. चवळी you five variety तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी you five variety. Ketaki चवळी तीनशे रुपये दहा किलो. केतकी चवळी तीनशे रुपये दहा किलो. गवार एक हजार अकराशे रुपये दहा किलो. सुपर गवार एक हजार ते अकराशे रुपये. मीडियम क्वालिटी आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी गवार असेल तर सहाशे ते सातशे रुपये. मंजिरी वांगे तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. मंजिरी वांगे तीनशे ते तीनशे पन्नास. बीन्स फरशी दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. पापडी तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो पापडी. भेंडी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो भेंडी. मागणीत मोठी घट झाल्याचे पाहायला मिळते. अद्रक अवकेत मोठी वाढ, दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे वीस रुपये दहा किलो अद्रक.
चारशे पन्नास रुपये दहा किलो जी फोर मिरची. राजमा पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो राजमा. तोंडली तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. तोंडली तीनशे ते चारशे. ज्वेलरी मिरची पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. ज्वेलरी पाचशे सहाशे रुपये दहा किलो. तूर पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. तूर पाचशे ते पाचशे पन्नास. शिमला मिरची चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो शिमला मिरची. दोडका तीनशे ते चारशे रुपये दहा किलो दोडका.